शासकीय शासकीय होऊ द्या, पैसे शासकीय होऊ द्या.
कॅमेरा खाली.
काय
भविष्यामध्ये भारताने पाकिस्तानमध्ये किंवा पाकिस्तानने भारतामध्ये येऊन मॅचेस खेळाव्यात का? एक नवीन मैत्रीची सुरुवात करावी का? काय वाटतं आपण केलं तर?
आता एक तर आता भारत आणि पाकिस्तानची जी मॅच आहे ते दुबईमध्ये आहे आणि मग मलाही त्याचं निमंत्रण होतं, पण मी इकडे कार्यक्रम असल्यामुळे मी आलेलो आहे. आता भारत आणि पाकिस्तानच्या जे Sports मध्ये मला वाटतं की राजकारण आणण्याची आवश्यकता नाही आहे, कारण भारताने जो निर्णय घेतलेला आहे तर दुबईमध्ये जी मॅच होते आहे तर त्या दुबईच्या मॅचमध्ये पाकिस्तानबरोबर आपली इंडियाची मॅ टीम खेळते आहे आणि दुबईमधली जी मॅच आहे ती मॅच नक्की आम्ही जिंकू असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. पण पूर्वीच्या काळामध्ये थोडा विरोध होत होता, पण अलीकडे मग मला वाटतं की बा पाकिस्तानची टीम आहे त्या टीमला अनेक वेळेला आपण हरवलेलं आहे आणि आज दुबईमधली मॅच आम्ही जिंकू असा मला विश्वास आहे. आणि भारत आणि पाकिस्तानची मॅच व्हायला काही हरकत नाही आहे आणि ती मॅच आता होत आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. आरपीआयची काय भूमिका आहे आणि महायुतीकडे आपली काय मागणी असणार?
आर पी आयची भूमिका अशी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रिपब्लिकन पक्षाला संधी दिली पाहिजे आणि महायुती जी आहे, बी जे पी आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे आणि आर पी आय आहे, आम्ही मिळून त्या निवडणुका लढवाव्यात अशी आमची भूमिका आहे. आणि रिपब्लिकन पक्षाला लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये एकही जागा मिळाली नव्हती, त्यामुळं या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तरी रिपब्लिकन पक्षाला जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे. आणि यावेळेला विधानसभेमध्ये दलितांनी ब भरभरून मतदान केलेलं आहे आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्षाकडे थोडं दुर्लक्ष होऊ नये अशी आमची भूमिका आहे.
साहेब,
कृषी मंत्री माणिक कोकाटे यांना शिक्षा झाली दोन वर्ष.
हां,
कृषी मंत्री माणिक कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा झाली. कृषी मंत्री माणिक कोकाटे
कुणाला कुठल्या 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 केस
कृषी मंत्री माणिक कोकाटे नाशिकचे ते,
नाशिकचे.
नाही माहीत आहे मला, पण ते
त्यांनी जागेजागी टेन पर्सेंटमध्ये दोन वर्ष शासकीय घराची फसवणूक केली.
दोन वर्षे
हां
शासनाचं घर बळकावलं फसवणूक करून म्हणून.
दोन वर्षे त्यांना शिक्षा आणि धनंजय मुंडेंच्या बाबत पण राजीनाम्याची सात सातत्याने मागणी होते. तर महायुतीचे घटक म्हणून तुमच्याकडे
आता आपले जे कोकाटे आहे ते आमच्या मंत्रिमंडळामधले कृषी मंत्री आहेत आणि मला असं वाटतं की कोर्टाने जो काही निर्णय दिलेला असेल त्या पद्धतीनं कोर्टाने जर निर्णय त्यांना शिक्षा सुनावलेली आहे, पण त्यांना वरच्या कोर्टात जाण्याचा अधिकार आहे.
आणि त्याप्रमाणे ही कायदेशीर लढाई आहे. याच्यामध्ये जी शिक्षा झालेली आहे, जो त्या न्यायालयाचा निर्णय आहे तो निर्णय आपण मान्य केला पाहिजे. पण त्यांना वरच्या कोर्टात जाण्याचा अधिकार आहे, ते वरच्या कोर्टात जातील आणि त्यांना जे वाटतं की माझ्यावर अन्याय झालेला आहे तो त्यांना न्याय मिळवण्यासाठी त्यांना प्रयत्न करण्याचा अधिकार आहे.
धनंजय मुंडेंवर पण सातत्याने आरोप होत आहेत. अनेक आरोप अंजली दमानिया पण करतायत. विरोधी पक्षनेत्याकडून वारंवार मागणी होती राजीनाम्याची.
मला असं वाटतं की धनंजय मुंडे हे वाल्मिक कराड यांचे जवळचे मित्र होते, गोष्ट खरी आहे, कारण ते परळीमध्ये दोघे राहणारे होते. पण ही जे संतोष देशमुख यांची यांचा जो मर्डर झालेला आहे त्याच्यामध्ये त्यांचा कुठं हात असल्याचं काही दिसत नाही आहे. पण विरोधकांकडून मात्र मागणी होत आहे, त्यामुळं विरोधकांना मागणी करण्याचा अधिकार आहे आणि राजीनामा द्यायचा की नाही तो अधिकार धनंजय मुंडेंना आहे. अजितदादा पवार हेच सांगतायत की या मर्डरच्या केसमध्ये धनंजय मुंडेंचा कुठेही तिथं त्यामध्ये ॲक्टिव्हनेस दिसत नाही आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा की ते देऊ नये हे ते त्यांच्यावर अवलंबून आहे. पण या मर्डरच्या केसशी त्यांचा डायरेक्ट प्रत्यक्ष प्रत्यक्ष संबंध दिसत नाही.
साहेब, सध्याला माहिती यांच्यामध्ये शीतयुद्ध चालू आहे अशी चर्चा आहे. दोन प्रकरणामध्ये पंढरपूरचा एक दर्शन मंडप त्याला एकशे तीस कोटी एकनाथ शिंदेंनी मंजूर केले होते मुख्यमंत्री असताना, ते काम देखील आता रद्द करण्यात आलेलं आहे आणि सिडकोचे एक नऊशे कोटीच्या कामाची चौकशी मुख्यमंत्र्यांनी लावलेली आहे. कुठंतरी दोघांमध्ये शीतयुद्ध चालू आहे.
मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी डेप्युटी सी एम म्हणून काम केलेलं आहे आणि त्यावेळेला ते निर्णय जे झाले होते ते मंत्रिमंडळाचे निर्णय आहे, त्यामुळे ते निर्णय काय ते बदलण्याचा विषय मला येत नाही आहे, म्हणजे मला वाटत नाही आहे. तर पंढरपूरच्या देवस्थानाच्या डेव्हलपमेंटसाठी जर एकशे तीस कोटी रुपये त्यावेळेला मंजूर के केले होते तर ते मिळाले पाहिजेत अशी माझी माझी भूमिका आहे. आणि सिडकोमध्ये नऊशे कोटीचं काय झालेलं आहे तर ते निर्णय संयुक्त मंत्रिमंडळाचे होते. कुठलाही निर्णय मुख्यमंत्री एकटे घेत नाही आहेत, असे निर्णय मंत्रिमंडळामध्ये होतात आणि त्या मंत्रिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस होते. त्यामुळं मग मला वाटतं की त्याची चौकशी लावलेली असं काही मला वाटत नाही आहे. आणि जे निर्णय आहे ते सगळं संयुक्त मंत्रिमंडळाचे निर्णय असतात.
सर, मुंबई महा मुंबई महानगरपालिकेची निवडणुका लढवण्यासाठी भाजप मनसेला बरोबर घेऊन आग्रह आहे.
नीलम नीलम गोरे नीलम गोरे.
त्यांचे नेते अगदी सीएम सुद्धा त्यांना भेटले. आपली त्याबाबत काय भूमिका आहे?
मला असं वाटतं की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसेची काही आवश्यकता अजिबात नाही आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसे नसतानाही आम्ही एवढ्या दोनशे सत्तीस जागा जिंकलेल्या आहेत. त्यामुळं मनसेला मुंबईमध्ये सोबत घेतलं तर जो साऊथ इंडियाचा मतदार आहे, नॉर्थ इंडियाचा मतदार आहे, गुजराती भाषिक मतदार आहे, असे मतदार हे राज ठाकरेच्या भूमिकेला विरोध करणारे आहे. त्यामुळं मग मला असं वाटतं की राज ठाकरेंना सोबत घेऊन काही फारसा फायदा होणार नाही आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्ष असताना राज ठाकरेंची आवश्यकता नाही असं माझं मत आहे.
कर्नाटकमध्ये परत एकदा तणाव वाढतो सीमावर्ती भागात.
हां हां
कर्नाटकमध्ये Maharashtra च्या बसेसला येऊ दिलं जात नाही कर्नाटक.
कोणत्या
कर्नाटक कर्नाटक
मराठी कन्नड मराठी कन्नड वाद निर्माण झालाय सीमावर्ती भागामध्ये.
सीमावर्ती भागामध्ये
मराठी कन्नड.
मराठी?
कर्नाटकमध्ये मराठी कन्नड वाद पुन्हा एकदा सुरू झालेला आहे.
अच्छा,
आपल्या ड्रायव्हरना, एस टीना काळं फासलं जात आहे.
मला असं वाटतं की Maharashtra कर्नाटक सीमा प्रश्न गेले अनेक वर्षांपासूनचा आहे. पण अशा पद्धतीनं कन्नड भाषिक आणि मराठी भाषेच्या बोर्डांना का काळं लावणं किंवा असा विरोध करणं अयोग्य योग्य नाही आहे. आणि त्या ठिकाणी मराठी भाषिक लोक मोठ्या प्रमाणात राहतात. Maharashtra एकीकरण समितीने अनेक वेळेला विधानसभा तिथे जिंकलेले आहेत. पण अशा पद्धतीनं मराठी बोर्डांना का काळं फासणं योग्य नाही. माननीय देवेंद्र फडणवीस नक्की त्यामध्ये लक्ष घालतील आणि कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना बोलून अशा घटना घडू नयेत यासाठी नक्की आमचं सरकार प्रयत्न करेल असा मला विश्वास आहे.
नीलम सिरीज गाड्या दिल्या तर एक पद मिळायचं.
पद मिळाले. आपण बाळासाहेबांसोबतही काम केलेलं आहे. काय वास्तव आहे खरं?
आता मला काय त्याबद्दल माहीत नाही. मर्सिडीज गाडी दिली की इनोव्हा दिली होती काय मला माहीत नाही आहे. परंतु आता त्या त्या नीलमताई या त्यांच्यासोबत होत्या, त्यामुळं ठीक आहे, त्या काय बोललेल्या आहेत मला माहीत नाही आहे, परंतु त्याच्याबद्दल मला माहिती नाही. चला, thank you.
आजच्या या पत्रकार.
चला.